आज आपण गावरान थाळीमध्ये करत आहोत बेंगन फ्राय. पण त्याआधी मी अमिता दाते A-1 Sugras रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. ही भाजी घाईगडबडीच्या वेळेस अगदी पटकिनी होते आणि डब्यासाठी सुद्धा अगदी पटकिनी होते. वांगी, टोमॅटो आणि कांदा याच्या उभ्या फोडी करून घेतल्या. ह्या भाजीला कांदा, लसूण मसाला आणि दाण्याचं कूट हे महत्त्वाचं, ह्यानेच ही भाजी चविष्ट होते. तसंच रायत्यासाठी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर अशी तयारी करून घेऊन आणि भाजीसाठी नेहमीचीच फोडणी करून घ्या. कांद्यावरती थोडंसं मीठ आणि बॅडगी मिरचीचं लाल तिखट घालत आहे आणि मग वांग्याच्या फोडी घालत आहे. ह्याला आता आपण पाच ते सात मिनिटाच्या दोन ते तीन वाफा देऊन घ्यायचे आहेत. दोन वाफा देऊन झाल्या की टॅमॅटो घालायचा आणि मग एक वाफ दे. टॅमॅटो हा लवकर शिजतो, त्यामुळं त्याला एक वाफ दिली तरी पुरेशी असते. आता त्यामध्ये चवीनुसार कांदा लसूण मसाला, थोडं मीठ घातलेलं होतं, आता उरलेलं मीठ असं घालून घेत आहे आणि छान परतून घेत. ज्यांना पाहिजे त्यांनी थोडी साखरेची चिमट टाकली तरी चालेल. सगळी भाजी झाल्यानंतर त्यात दाण्याचं कूट घालायचं आणि कोथिंबीर घालून सगळ्यात शेवटी लसूण मिरचीची पेस्ट घालायची. आपली भाजी तयार. आता आपण रायता करायला घेऊयात. असाही रायता करून बघा. बुंदी रायत्यामध्ये भरपूर गाजर घालून कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, थोडं साखर, मीठ आणि दही असं घालून कोथिंबीर घालायची आणि छानपैकी मिक्स करायचं. आता आपण थाळीमध्ये लिंबू, लोणचं, चटणी, रायता, कांदा, टोमॅटो, बैंगन फ्राय, आमटी, भात, भाकरी आणि वरनं तूप असं घालून थाळी तयार झाली. ही थाळी बघूनच भूक लागली. आता मी टेस्ट घेते. मस्तच.